नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, पहलगाम हल्ल्याला आठ दिवस पूर्ण होत आहेत. भारत काय कारवाई करतो याच्याकडं अख्ख्या देशाचं लक्ष लागून राहिलं आहे. गेले आठ दिवस माध्यमातून या पहलगाम हल्ल्याच्या संदर्भातच बातम्या दिल्या जातात आणि लोकसुद्धा ती आवर्जून वाट बघतायत की पंतप्रधान मोदींनी जे सांगितलं आहे, कारण सगळ्या देशाला त्यांनी सांगितलं आहे भारतीय जनता पार्टी तो छप्पन इंच छाती आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणतात दहशतवाद्यांना मी जमिनीखाली गाडणार. ती वेळ कधी येते हे सगळेजण बघतात. खरं तर या हल्ल्यावरती प्रामुख्यानं विरोधक जरी एकशे चाळीस कोटी जनता आपल्या पाठीशी असली, केंद्र शासनाच्या पाठीशी शंभर टक्के जरी संपूर्ण भारत उभा असला तरी तो एक लक्षात घ्या, कारवाईच्या पाठीशी आहे. कारवाई काहीतरी करावी आणि पाकिस्तानला धडा शिकवावा, सूड घ्यावा पर्यटकांच्या मृत्यूचा, अशा पद्धतीची भूमिका व्यक्त करणार आहे. या ब- <clears throat> Pahalgam हल्ल्याच्या निमित्तानं त्यामुळं विरोधकांनी काही प्रश्नही उपस्थित केले, काही वादही उपस्थित केले. त्याच्यामध्ये ज्या पहलगामला दोन हजारहून अधिक पर्यटक गेले होते तिथं कोणत्याही प्रकारची सुरक्षा व्यवस्था ना मिलिटरी होती ना पोलीस होते, हे असे का? हा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न प्रामुख्यानं जो विचारला जातो तो बिहार निवडणुकीच्या पूर्वी, म्हणजे अशा पद्धतीने कोणत्या तरी निवडणुकीच्या पूर्वीच अशा पद्धतीचे हल्ले का होतात? मित्रांनो, असं जरी असलं तरी संपूर्ण देश हा शासनाच्या पाठीशी आहे आणि पाकिस्तानवरती कारवाई करा. काही जणांचं तर असं मत आहे त्यांना पा नकाशावरून संपवून टाका. जम्मू काश्मीर विधानसभेनं ठराव करून पाठिंबा दिलाय, लक्षात घ्या, सोपी गोष्ट नाही. संपूर्ण मुसलमान समाज सुद्धा पाकिस्तानच्या विरोधात पेटून उठलाय. सूड घ्या एकच सगळ्यांचं मत आहे. कधी एकदा पाकिस्तानला जमिनीखाली गाडलं जातं, दहशतवाद्यांना जमिनीखाली गाडलं जातं, याच्या <clears throat> जे प्रतीक्षेत सगळेजण आहेत. या ठिकाणी प्रामुख्याने थोडंसं वाटेल विश्रा विषयांतर, पण इंदिरा गांधींची आठवण प्रामुख्याने होते. सगळ्या ऑड्स अगेन्स्ट असताना सुद्धा एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात पाकिस्तानला त्यांनी तेरा दिवसात शह दिला होता. तेरा दिवसात, तीन डिसेंबर ते सोळा डिसेंबर या काळात. आणि पूर्व पाकिस्तानमध्ये बांगलादेश तर स्वतंत्र केलाच, ढाक्यापर्यंत सगळे आपली यंत्रणा, सगळे सैनिक पोहोचले, तर इकडे लाहोरपर्यंत पोहोचले होते पश्चिम पाकिस्तानात.
फार मोठी त्यावेळची अचिव्हमेंट होती. म्हणजे अशा पद्धतीनं आठवण यायला लागली सगळ्या लोकांना की काँग्रेसच्या काळामध्ये इंदिरा गांधीजींनी जी धडक मारली होती आणि ज्यांना आयर्न लेडी असं म्हणतात, तशा पद्धतीचं कार्य ह्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी करून दाखवावं अशी सगळ्यांची इच्छा आहे. पहिल्या टप्प्यामध्ये आपण थोडंसं हे असं बघू की भारतानं नागरिकांना, पाकिस्तानी नागरिकांना हा म्हणजे हाकलून दिलं, सगळे व्यापारी संबंध तोडले, <clears throat> पाकींना प्रवेश बंद करून टाकले आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे सिंधू पाणी करार हा एकोणीसशे साठचा जो आहे तो रद्द केला. ऐंशी टक्के पाकिस्तानला सिंधू पाणी करारातून पाणी मिळतं आणि सर्व त्यांची बहुतांशी त्यांचा जे ज शेती आहे ही या पाण्यावरतीच आहे असं बोललं जातं. त्यामुळं सतरा कोटी जनता ही पाण्यासाठी तरसेल असा एक अंदाज आज व्यक्त केला जातो. तथापि एक गोष्ट सांगायला हरकत नाही की सिंधू जल करार जो रद्द केलेला आहे आणि त्याचं आत्तापर्यंत इतिहासात तो कधीच रद्द केला गेला नाही, इव्हन एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात सुद्धा हे जरी खरं असलं तरी याचा जो परिणाम आहे हा परिणाम तात्काळ होणं शक्य नाही. त्यासाठी हे जे पाणी आहे सिंधू आणि त्याच्या ट्रायब्युटरीजमार्फत जाणारं, हे वळवण्यासाठी भारताच्या फायद्यासाठी होण्यासाठी त्याला पंधरा वीस वर्ष जावी लागतील अशा पद्धतीचं एक भूमिका मांडली जाते. त्यामुळं खऱ्या अर्थानं पाकिस्तानवरती आजपर्यंत कारवाई झाली नाही असं म्हणणाऱ्यांचा ग्रुप किंवा मोठा वर्ग आहे. त्याच वेळा पाकिस्तानकडून अणुयुद्धाची धमकी दिली जाते. <clears throat> त्यांनी अनेक प्रकारचे म्हणजे भारताकडून सैनिकी कारवाई होईल यासाठी त्यांनी आपली सीमा बांधून घेतली आहे. चीनचे दहशतवाद विरोधी किंवा एअर स्ट्राईकच्या विरोधातले यंत्रणा त्यांनी बसवलेल्या आहे जी त्यांनी चीनकडून घेतलेली आहे. हे जरी सगळं असलं तरी एक गोष्ट फार महत्त्वाची, आपण आज थोडक्यात एक गोष्ट अशी बघणार आहोत, भारत-पाक युद्ध जर या निमित्तानं जर झालं तर काय परिस्थिती राहील, जगातले कोणते देश हे भारताच्या, कोणते देश हे पाकिस्तानच्या पाठीशी राहतील. तसं बघायला तर पाकिस्तानची अर्थव्यवस्था जी आहे ती तीनशे पंच्याहत्तर बिलियन डॉलर म्हणजे एक ट्रिलियन डॉलरकडे पट पण गेलेली नाही. भारताची मात्र थ्री पॉईंट थ्री ते चार पॉईंट वन एट इतकी ट्रिलियन डॉलर म्हणजे पाच ट्रिलियन डॉलरकडं आपण घोडदौड करत आहोत. मी आपण काही देश बघत आहोत. सगळ्यात पहिला जगाचा फौजदार म्हणून आपण अमेरिका बघत आहोत. खरं तर पूर्व इतिहास ज्यावेळा एखाद्या राज्याचा, एखाद्या देशाचा आपण बघतो तशी परिस्थिती आज अमेरिकेची राहिली नाही.
कारण अमेरिकेचे जे आत्ताचे प म्हणजे प्रेसिडेंट आहेत डोनाल्ड ट्रम्प यांनी परवाच रशियाबरोबर थेटपणे चर्चा केली, पुतीनबरोबर थेटपणे पाऊण तास त्यांनी फोनवरतीच बोलले. एकेकाळी रशिया आणि अमेरिका यांच्यामध्ये शीतयुद्ध शीतयुद्ध बरेच वर्ष चाललेलं होतं आणि जगाची विभागणी जाती झाली होती अमेरिकेच्या पाठीशी आणि काही रशियाच्या पाठीशी. ते सगळं बदललं. त्यामुळं अमेरिकेचा पूर्व इतिहास तपासून न बघता आपण बदललेल्या हालात म्हणजे डोनाल्ड ट्रम्प काय करतील याच्यामध्ये बघूया. कारण डोनाल्ड ट्रम्प यांचा उद्देश जो आहे तो व्यापारी उद्देश आहे. आपण दोन गोष्टी बघूया. व्यापारी उद्देशाच्या दृष्टिकोनातून, कारण त्यांनी स्पष्टपणे युक्रेन आणि रशिया युद्धामध्ये भाग जाळवा घेतला, त्यावेळा युद्ध थांबवा, मी सांगतोय म्हणून थांबवा, लढणार आहे लढा, अशा पद्धतीचं त्यांनी लगेच बाजूला आले. त्यांना त्यांचा व्यापार महत्त्वाचा आहे. अमेरिकेचा मेक अमेरिका ग्रेट अगेन याच्यावर ते काम करतात. डोनाल्ड ट्रम्प म्हणजे अमेरिकेचा पूर्व इतिहास तपासायला म्हणजे जर गेलात, कारण युक्रेन आणि रशिया युद्धामध्ये अमेरिका ही युक्रेनला पाठीशी होती, युक्रेनला भरपूर मोठा मदत, भरपूर मोठी, ते आले आले त्यांनी सगळं बंद करून टाकलं. त्यामुळं ते त्यांचा भारताबरोबरचा काय संबंध होता आणि रशिया पाकिस्तानबरोबरचा काय हे बघू नका, आणि आज बघणं मला तरी योग्य वाटत नाही. <clears throat> सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी असेल की जो व्यापार किंवा व्यवहार अमेरिकेशी ज्याच्यामुळं फायदा होईल त्यांच्या ते पाठीशी राहतील. आणि त्या दृष्टीनं सगळ्यात मोठ्या हालचाली ज्या झाल्या त्या अशा की भारत आता जे नव्वद दिवस टॅरिफच्या संदर्भात त्यांनी दिलेले आहेत, टॅरिफच्या बदलाच्या संदर्भात जगाला, त्या नव्वद दिवसामध्ये भारत हा कदाचित पहिला देश असेल की त्यांच्याबरोबर कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या व्यापाराचे करार होणार आहे. त्यामुळं अमेरिकेमध्ये बरोबर बोलण्यासाठी, कारण मी एक तीन गोष्टीत ज्यावेळेला एखाद्या देशाशी युद्ध पुकारलं जातं त्यावेळेला तिथली भू राजकीय परिस्थिती, डिप्लोमॅटिक रिलेशन्स, अर्थात ह्याच्यामध्ये अमेरिका थोडंसं भारत आणि अमेरिका याचे पूर्वा पूर्वाश्रमीचे संबंध फारसे बघून चालणार नाहीत, आणि आंतरराष्ट्रीय हितसंबंध काय आहेत, कुठल्या देशाचे काय रिलेशन कसे आहेत याच्यावरती हे हल्ले होत असतात. त्यामुळे अमेरिका पाकिस्तानच्या पाठीशी राहील का अमेरिकेच्या भारताच्या पाठीशी राहील हे ठामपणे आज सांगता येणार नाही. त्यांना त्या कशामध्ये लाभ होतोय हा हा भाग त्यांच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा असेल. आणि ते जर बघायला गेलं तर मोठा फायदा त्यांना भारताकडूनच होणार आहे. आज जरी काही प्रमाणात असं सांगितलं जात असलं तरी की ते तटस्थ राहणार, अमेरिका तटस्थ नाही, दोन देशामध्ये युद्ध लागावं आणि त्यांची शस्त्र खपावी हा त्यांचा छुपा हेतू सगळीकडेच असतो.
हे लक्षात घ्या. <clears throat> जरी मी तुम्हाला मगाशी म्हटलं, रशिया आणि युक्रेन युद्धामध्ये आतापर्यंतची सगळी म्हणजे ट्रम्प निवडून अध्यक्ष होण्यापूर्वीची सगळी परिस्थिती ही युक्रेनच्या बाजूने होती अमेरिका, पण युक ट्रम्प आल्यानंतर हे सगळं बदललं अशा पद्धतीनं. बरं, दुसऱ्या बाजूला ते पाकिस्तानच्या बाजूला राहील का? मला नाही वाटत, मला नाही वाटत. कारण पाकिस्तानपासून फार मोठा काहीतरी आर्थिक लाभ त्यांचा होईल हे ते आर्थिक लाभातच मोजतात, त्यामुळं फार मोठा फायदा होईल असं वाटत नसल्यामुळं पाकिस्तानची पाकिस्तानला मदत करतील ही भूमिका अमेरिकेची राहील असं वाटत नाही. दुसरा आपण प्रमुख देश, जगातले आपण प्रमुख देश बघत आहोत, चीन हा देश काय करेल? चीन हा पाकिस्तानचा ऑल वेदर फ्रेंड आहे आणि भारताचा तो विरोधक निश्चित आहे. चीनचे आणि भारताचे संबंध आतापर्यंतचे हे चांगले राहिलेले नाहीत. चीनचे व्यापारी संबंध भारताशी मोठे आहेत, मोठे आहेत म्हणजे मोठ्या प्रमा आणि तो व्यापारी संबंध आहे ना, तो त्याचा फायदा चीनला जास्त होतो. भारताला भारताचे आयात जी चीनकडून आहे ती अत्यंत कमी आहे. आपण सगळे म्हणजे त्यांच्याकडून टेक्नॉलॉजी आयात आयात प्रामुख्याने टेक्नॉलॉजी आयात करतो, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक वस्तू सगळ्या आयात करतो, औषधाचे इन्ग्रेडियंट्स आपण मोठ्या प्रमाणात वापर हा चीनकडून आहे. त्यामुळं चीनवरती भारत अवलंबून आहे काय भारतवरती चीन अवलंबून आहे असं म्हणतं, पण बदललेल्या रेफरन्समध्ये संदर्भामध्ये चीनला काय झालं आहे, टॅरिफ युद्ध जे डोनाल्ड ट्रम्पच्या काळात झाले ते अमेरिका आणि चीन या दोन दोन्ही देशांच्या दरम्यान झालं आहे आणि त्याच्यामध्ये दोनशे पंचेचाळीस टक्क्यापर्यंत काही वस्तूवरती कर आकारणी ही अमेरिका करते. त्यामुळं अमेरिकेबरोबरचा जो सगळे व्यापारी संबंध जे आहेत ना ते बऱ्यापैकी कमी झालेत आणि त्यांना पर्यायी मार्केट हवं आहे आणि ते चीनवाले भा भारताकडे बघतात. त्यांना भारतामध्ये त्यांच्या वस्तू डब करण्यासाठी एक साधी सोपी संधी प्राप्त झाली आणि त्यांना एक कसं आहे, उत्पादक देश आहे तंत्र आणि चीनचं सगळ्यात महत्त्वाचं असलं तर त्यांची तांत्रिक प्रगती ही दैदिप्यमान म्हणण्यापेक्षा जगात एक नंबर आहे. त्यांनी केलेली ए आयची प्रगती तरी डिजिटल क्रांती प्रचंड मोठी आहे. ते टेन जीपर्यंत पोहोचलेत, आपण आत्ता कुठेतरी फोर जी आहे, अमेरिका फाय जीपर्यंत पोहोचलेले आहे. त्यामुळं ते काय करतील नाही सांगतायत. अमेरिका शेती म्हणजे अमेरिका आणि चीनमध्ये जो व्यवहार आहे आणि व्यापार आहे त्याच्यामध्ये चीनवरती दोनशे पंचेचाळीस टक्क्यापर्यंत कर आकारणी केल्यामुळं चीनला अमेरिकेचा जो व्यवहार आहे व्यापार आहे तो बऱ्यापैकी बंद झाल्यामुळं त्यांना पर्यायी व्यापार म्हणून देश म्हणून भारताकडं त्यांचं लक्ष आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये चीन हा पाकिस्तानचा जरी ऑल वेदर फ्रेंड असला तरी तो फार कट्टरपणे पाकिस्तानशी राहील असं वाटत नाही, कारण शेवटी त्यांना त्यांचा देशही जगवायचा आहे. आणि त्या याच्यामध्ये पाकिस्तानचा ठीक आहे, पाकिस्तानाच्या त्या रोड बेल्ट याच्यामुळं आणि ग्वादर बंदर त्यांनी स्वतः डेव्हलप केला असल्यामुळं त्यांच्या आर्थिक हितसंबंध पाकिस्तानमध्ये गुंतलेले आहेत, दुमत असायचे कारण नाही. पण अमेरिकेसारखा एक मोठा देश त्यांनी व्यापारात घालवला असल्यामुळं त्यांना पर्यायी मार्केट म्हणून भारताकडं बघावंच लागेल अशी परिस्थिती आहे. त्यामुळं मलाच वाटतं आज घडीला चीन पाकिस्तानच्या बाजूला आहे, आज घडीला तुर्कस्तान पाठीशी आहे पाकिस्तानच्या, अझरबैजान पाकिस्तानला आहे, चीन पाकिस्तानचे आहे. पण भविष्यकाळात चीन हा जितक्या म्हणजे ह्याच्यानं तो आता ची पाकिस्तानकडे झुकला आहे तेवढा तो कायम राहील असं मला वाटत नाही. तिसरा देश प्रामुख्यानं आपण जो बघतो तो म्हणजे फ्रान्स. फ्रान्स हा जगातला राफेल विमानामुळं हा प्रसिद्ध झालेला देश आहे असं म्हणायला लागेल. तंत्रसहित देश आहे, तिथली तांत्रिक प्रगती फार मोठी फार मोठी आहे. भारताची अर्थव्यवस्था आणि पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेची तुलना करता भारताच्या अर्थव्यवस्था अर्थातच पा फ्रान्सपेक्षा जास्त आहे, पण राफेल विमानं ही जगप्रसिद्ध राफेल विमानं अत्यंत वेगवान असणारी आणि बंबारी करणारी ही विमानं भारतानं आणि मुक नुकताच त्यांच्याबरोबर त्रेसष्ट हजार कोटीचा एक व्यवहार केला असल्यामुळं फ्रान्स हे पाकिस्तानला मदत करेल असं नाही. अर्थात कूटनीतिक मदत करेल, डिप्लोमॅटिक मदत करेल. आंतरराष्ट्रीय पातळीवरती फ्रान्स हा म्हणजे युनोमध्ये सेक्युरिटी काउन्सिलला मदत करू शकेल, म्हणजे भारताच्या बाजूनं व्होटिंग करू शकेल, त्यांची मदत निश्चितपणे भारताला राहील. रशिया जसा पाकिस्तान चीनसाठी ऑल वेदर फ्रेंड, तसं बोललं जात होतं की रशिया हा भारतासाठी ऑल वेदर फ्रेंड आहे, पण थोड्याशा फा थोड्याफार फरक झालेत. आता गेल्या आठ दिवसामध्ये चीननं रशियाकडून एस फोर हंड्रेड ही मिसाईल्स खरेदी केलेली आहेत. एस फोर हंड्रेड ही मिसाईल खरेदी केली आहे. तर त्यामुळं थोडासा बदल होईल का, पण मला तसं वाटत नाही. कारण ज्या वेळेला जगानं त्यांच्यावरती बहिष्कार घातला होता त्यावेळेला भारत हा एकमेव देश असा होता, मोठा एकमेव देश होते की त्यांचं क्रूड ऑइल आणि सगळे ऑइल प्रोडक्शन त्यांचं स्वतः भारत खरेदी करत होतं. त्यांना एक मोठी मार्केट आणि ते मार्केट ते घालवतील असं मला वाटत नाही. त्यामुळं भारत भारताच्या पाठीशी रशिया हा कोणत्याही परिस्थितीत राहील असं मला वाटतं. दुसरा देश आहे तो म्हणजे जपान. जपान हा भारताची निश्चितपणे राहील. भारताचं आणि त्याचे व्यापारी संबंध आहेत. जपानची फार मोठी इन्व्हेस्टमेंट भारतात आहे आणि व्यापारसुद्धा आहे, दोघांनाही तो लाभदायक आहे. त्यामुळं जप जपान हे पण तो काय युद्ध म्हणजे रस्त्यावर उतरून भारताच्या पाठीशी राहील असं नाही, पण डिप्लोमॅटिक म मदत करू शकेल, आंतरराष्ट्रीय हितसंबंध त्याचे चांगले आहेत, त्यामार्फत ते दबाव आणू शकतील असंही वाटतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे सौदी. सौदी काय करेल? सगळ्यांना असं वाटत होतं सौदी हा ही मुसलमान कंट्री असल्यामुळं ते पाकिस्तानच्या पाठीशी राहील, पण नाही, कारण आमे भारत आणि सौदी आणि कतार, यू ए ई वगैरे हे जे देश आहेत या देशाशी व्यापार भारताचा चांगला आहे आणि त्याचं जे प्रॉडक्शन, मेन प्रॉडक्शन आहे ते म्हणजे ऑइल प्रॉडक्ट्स असतील, क्रूड ऑइल प्रॉडक्ट्स असतील, हे भारत खरेदी करणारा दोन नंबरचा देश आहे ना. त्यामुळं सहजासहजी सौदी हा पाकिस्तानच्या पारड्यात जाईल असं वाटत नाही. उलट सौदी हा तटस्थ देश राहील आणि भारतला भारताला तो म्हणजे किंवा पाकिस्तानला या दोघांनाही ते मदत करेल असं वाटत नाही. तुर्कस्तान, अझरबैजान हे उघडपणे पाकिस्तानच्या पाठीशी गेलेले देश आहेत. सगळ्यात महत्त्वाचा देश राहतो तो म्हणजे इस्रायल. इस्रायल हा देश जगाच्या पाठीवर जरी लहान असला तरी त्याची मदत होणं ही फार महत्त्वाची, कारण तोही तंत्रस्नेही देश आहे. तांत्रिक प्रगती त्यांचे त्यांचे पेगासस नावाचे हे आपण बघतो, ज्याच्यावरती आत्ता आपला भारत देश भारत देशामध्ये हे वाद आहे. त्यांची त्र प्रगती मोठी आहे. छोटा देश असून त्यांनी केलेली तांत्रिक प्रगती, शेती प्रगती ही जगाला दैदिप्यमान अशी आहे. त्यामुळं इस्रायल जर भारताशी पाठीशी राहिला नाही, हे पाठीशी राहील ह्याच्यात काय आश्चर्य वाटायला नको. त्यामुळं जर जगाचं पुन्हा जर युद्धाकडं जे लक्ष लागलं आहे, हे जर पुन्हा युद्ध झालं तर अणुयुद्धाची जरी आम्ही पाकिस्ताननं जरी धमकी दिलेली असली तरी ते अणुयुद्ध करणं शक्य नाही. कारण त्यांचे म्हणजे ते म्हणतात एअर डिफेन्स त्यांनी चीनची उभा केले, अमुक केले, तमुक केले, हे सगळं जरी खरं असलं तरी मुळामध्ये पाकिस्तानची आर्थिक प्रगती आणि त्यांची इतकी कमी आहे की तो देश केवळ आणि केवळ धार्मिक बाबतीत सगळीकडं जगाचा जगामध्ये मो पुढं आहे, तांत्रिक प्रगती तितकी नाही. त्यामुळं पा भारताला तो शह देऊ शकेल कोणाच्या तरी मदतीनं. मुळात बेसिकली त्यांचं तत् हे किती आहे हे जर तुम्ही चौकशी म्हणजे ज्यावेळा आपण बघाल त्यावेळा त्यांची प्रगती ही नगण्य आहे. त्यामुळं भारत पाकिस्तान जर युद्ध झालंच तर त्याच्यामध्ये आतापर्यंतचा जसा इतिहास आहे त्याच्यामध्ये पाकिस्तानला हार निश्चितपणे पटकवलं आणि कोणताही देश जरी आज त्यांच्या बाजूनं चीन, अझरबैजान, तुर्कस्तान असले तरी भविष्यकाळात चीन त्यांच्या बाजूनं राहील याच्यावरती <clears throat> म्हणजे विश्वास ठेवता येणार नाही. एक मात्र निश्चित आहे की हे जे युद्ध आहे, भारतातला प्रत्येक नागरिक पाकिस्तानबरोबर युद्ध करा आणि त्यांना जगाच्या नकाशावरून संपवून टाका अशा पद्धतीची इच्छा व्यक्त करणारा आहे. आणि पहलगाम हल्ल्याच्या उट्ट काढा, तुम्ही त्यांच्यावरती एअर अटॅक करा, डि बालाकोट स्ट्राईक हे करा, दहशतवादी हल्ला करा, डिजिटल हल्ला करा, काहीही करा, ह्या पण एकदा पाकिस्तानचा सूड उगवा अशा पद्धतीच्या मानसिकतेमध्ये भारतीय आहे. बघूया, आठ दिवस होऊन गेलेत, भारत काय करतो. धन्यवाद मित्रांनो. माझी ही पोस्ट आपल्याला कशी वाटली हे आवडून कमेंट करून सांगा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.